नमस्कार, मी आज बनवत आहे शाही पनीर. त्यासाठी मी अर्धी वाटी गरम पाणी घेतले, त्यामध्ये 12 ते 14 काजू टाकलेत. काजू आपल्याला जवळपास 15 ते 20 मिनटं भिजत ठेवायचे आहेत. आता एका कढईमध्ये 1 चमचा तेल घेतले, त्यामध्ये 2 टेबलस्पून बटर घातले. बटर वितळलं की यामध्ये 400 ग्रॅम पनीर कट करून घालायचा. पनीरचे तुकडे या पद्धतीने थोडेसे मोठेच करायचे. यावर मी लाल मिरची पावडर अर्धा चमचा टाकली. पनीरवरती मी थोडंसं मीठ आणि पाव चमचा हळद टाकली. आता हे पनीर 4 ते 5 मिनिट बारीक गॅसवर भाजून घ्यायचं. आता हे पनीर काढून घ्यायचं. आता त्याच कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतले, त्यामध्ये परत 2 टेबलस्पून बटर घातले, त्यामध्ये खडे मसाले टाकून घ्यायचे. 1 इंच दालचिनी, 4 वेलची, 3 मोठे कांदे टाकून घ्यायचे, 2 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता यामध्ये 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या, 1 इंच आल्याचे तुकडे करून घालायचे. आता यामध्ये सुरुवातीला जो आपण काजू भिजत ठेवला होता तो घालायचा आणि सर्व व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता यामध्ये 6 टोमॅटो चिरून घातलेत आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे मिश्रण 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचं किंवा टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत झाकून ठेवायचं. 5 मिनिटानंतर यामध्ये 1 ते 2 वाटी पाणी घालायचं, मिक्स करून घ्यायचं. नंतर हे मिश्रण 7 ते 8 मिनिटासाठी झाकून व्यवस्थित शिजवून घ्यायचं. आता हे मिश्रण पूर्ण थंड करून घ्यायचं आणि हे मिक्सरला एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची याची. आता हे बारीक केलेलं मिश्रण गाळून घ्यायचं. हे मिश्रण असेच वापरले तरी चालेल, म्हणजे गाळून न घेता वापरलं तरी चालेल. आता एका कढईमध्ये 1 चमचा तेल घेतले आणि 2 चमचे मोठे बटर घातले. बटर वितळलं की यामध्ये बारीक केलेली पेस्ट घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
हे मिश्रण आपण 5 ते 6 मिनटं व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता यामध्ये 2 चमचे लाल मिरची पावडर घालून मिक्स करून घ्यायचं. आता ज्या भांड्यात पेस्ट केली होती त्यामध्येच 2 वाटी गरम पाणी घालून हे पाणी आपण यामध्ये घालून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण आपण आता 7 ते 8 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं. जितकं हे मिश्रण व्यवस्थित शिजेल तेवढी टेस्ट छान येते, तर हे स्किप करायचं नाही. 7 ते 8 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला वरती तेल सुटले. परत मी 3-4 मिनिटांसाठी झाकून ठेवले. तुम्हाला हवं असेल तर ग्रेव्ही थोडी पातळ करू शकता. ग्रेव्ही जर पातळ हवी असेल तर यामध्ये 1 वाटी गरम पाणी अजून ॲड करा. पाणी शक्यतो गरम करूनच वापरायचं. आता यामध्ये मी 4 मोठे चमचे फ्रेश क्रीम घातली आहे. नंतर यामध्ये मी 1 चमचा कसुरी मेथी घातली आहे. कसुरी मेथी जर तुम्ही गरम तव्यावर अर्धा मिनिटासाठी भाजून घेतली तर याची टेस्ट अजून छान येईल. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आणि अर्धा चमचा साखर घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये मी कोथिंबीर घातली आणि यामध्ये पनीर टाकायचं. पनीरचे पीसेस टाकल्यानंतर एक 2-3 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं. हे आपलं शाही पनीर तयार आहे. हे पनीर एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. यामध्ये वरून फ्रेश क्रीम आणि कोथिंबीर घालून सर्व करायचं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.